नमस्कार मंडळी, मी Gajanan Jadhav, संस्थापक अध्यक्ष, White Gold Trust, Chhatrapati Sambhajinagar. दर आठवड्याला सोमवारी आपण हवामानाचा अंदाज देत असतो आणि त्यासोबतच अत्यंत महत्त्वाचा कृषी सल्लासुद्धा आपण देतो. आज ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन, कापूस, तूर पीक आहे त्यांनी हा कृषी सल्लासुद्धा अवश्य पाहावा, ऐकावा. आणि सविस्तर कृषी सल्ला आज आपण संध्याकाळी दर सोमवारी संध्याकाळी 7 वाजता लाईव्ह आपण घेतो. त्यात आजचा विषय आहे सगळे प्रश्न उत्तरं. तुमचे जे काय मनामध्ये शंका असतील, प्रश्न असतील त्याचं निरसन संध्याकाळच्या 7 वाजताच्या लाईव्हमध्ये केल्या जाईल. तर या आठवड्यातला कृषी सल्ला जर आपला हवामान अंदाज जर आपण पाहिलं तर या आठवड्यात कोणताही कमी दाबाचा पट्टा अपेक्षित नसल्यामुळं कुठलाही कमी दाबाचा पट्टा, low pressure belt, deep depression वगैरे काही नाही. आणि असं नसल्यामुळं दमदार दिवसभर चालणारा आणि सार्वत्रिक पाऊस महाराष्ट्रामध्ये या आठवड्यात कुठेही पडणार नाही. मात्र जर आपण पाहिलं तर काही जागी विखुरलेल्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी तर काही जागी वादळी स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. सकाळच्या वेळेला वातावरण हे क्लिअर राहील. बहुतांश ठिकाणी आज सकाळीच पाहिलं आपण तर बऱ्याच ठिकाणी सूर्यदर्शन चांगलं झालं होतं, विदर्भात, मराठवाड्यात, खानदेशात सगळीकडे. तर सकाळचं वातावरण या आठवड्यामध्ये क्लिअर राहील. दुपारनंतर काही ठिकाणी वादळी पाऊस तर काही ठिकाणी पावसाच्या सरी पडू शकतात. त्याच्याबद्दल आपल्याला निश्चित इथेच पडेल तिथेच पडेल त्याबद्दल सांगता येत नाही. पण जर आपण मॅप पाहिला तर या पावसाचं प्रमाण गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये थोडंसं तुलनात्मक महाराष्ट्राच्या सगळ्या विचार जर केला तर पूर्व विदर्भामध्ये पावसाच्या सरीचं प्रमाण जास्त राहू शकतं. इतर भागात मात्र पावसाच्या सरी विखुरलेल्या स्वरूपातल्या कुठे पडेल कुठं. आता श्रावण सुरू झाला, आज श्रावणाचा पहिला दिवस आहे, ज्याला श्रावण सरी म्हणतो आपण. हलका क्षणात येते असं एक काही मिनिटासाठी काही वेळासाठी श्रावण सरी बरसू शकतात. पूर्व विदर्भात मात्र थोडंसं जास्त प्रमाण राहू शकतं. आणि जर कमी प्रमाण पाहिलं आपण तर नगर, बीड, सोलापूर हा सांगलीचा भाग, परभणीचा भाग वगैरे इथं पावसाचं प्रमाण कमी राहू शकतं. तसंच पश्चिम घाट आणि तुमचा कोकण जर आपण पाहिला तर मागच्या आठवड्यापेक्षा पश्चिम घाटात आणि कोकणातसुद्धा पावसाचं प्रमाण या आठवड्यात कमी राहू शकतं. तर हा आपला हवामानाचा अंदाज झाला. याच्यासोबत अत्यंत महत्त्वाचा कृषी सल्ला, फवारणी करताना शक्यतो बेस्टिकर 5 मिली प्रतिपंप वापरावे.
दुपारनंतरच्या पावसाची शक्यता ती नाकारता येत नाही, कुठं पडू शकतो कुठं नाही. आणि एवढे महागाचे औषधं आपल्याला फवारताना आपण केलेल्या फवाऱ्याचा फायदा चांगला व्हावा त्यासाठी नॉन आयोनिक स्टिकर ज्याला म्हणतात, म्हणजे आपलं परीस कंपनीचं बेस्ट स्टिकर नावानं आहे किंवा एक्सेल कंपनीचं शुअर शॉट नावानं आहे, असं या औषधासोबत वापरलं तर आपल्याला नॉन आयोनिक स्टिकर वापरणं फायद्याचं ठरतं. आम्ही जे सांगतो ते औषधाचे प्रमाण हे सगळे 10 लिटरच्या पेट्रोल पंपाचं किंवा 15 लिटरच्या साध्या पंपाचं आहे. आता पंप वेगवेगळे झाले, कोणता 20 लिटरचा असतो, कोणता 22चा असतो, 25, 28, 30. त्यामुळं आपण पंप कोणता वापरतो त्यानुसार औषधाचं प्रमाण आपल्याला वाढवावं लागेल. काही जागी सोयाबीनवर येलो मोझॅक रोगाचा प्रादुर्भाव दिसत आहे, त्यामुळं काही झाडं पिवळी पडतात, अशी झाडं लगेच उपटून टाकावी आणि नंतर सतत 7-8 दिवस उपटून टाकावे. येलो मोझॅक जालना, परभणी, यवतमाळचा पुसद, उमरखेड, महागाव भाग आणि बऱ्याच भागामध्ये येलो मोझॅक काही काही शेतामध्ये दिसणं चालू झालं आहे. सोयाबीन पिवळं पडतं त्याचे वेगवेगळे कारणं आहे. येलो मोझॅकचं झाड हे वेगळ्या पद्धतीचं असतं, या पुढच्या स्लाईडमध्ये मी दाखवतो. हा भयंकर घातक रोग आहे, 80% नुकसान करू शकतो. असे पिवळे झाडं लगेच उपटून टाकणे आणि एका दिवसात उपटून टाकून जमणार नाही, ते रोज पिवळं पडलेलं झाड तुम्हाला 7-8 दिवस उपटून टाकावं लागेल. आणि जिथं असे झाडं आहे तिथे पांढऱ्या माशीची पूर्ण पिढी तिथं कंट्रोल करावं लागेल. पांढरी माशी, उडणारी पांढरी माशी याचा प्रसार करते. उडणारी पांढऱ्या माशीसाठी तुम्ही सरेंडर किंवा पांडा सुपर, आमेट वगैरे हे काही घेतलं तरी उडणारी मरते. पण पिल्लं आणि अंडे जर कंट्रोल करायचे असेल आणि अशा शेतामध्ये जिथं पिवळे झाडं झालेत अशा शेतामध्ये पूर्ण पिढी कंट्रोल करलेलं आपल्याला जास्त फायद्याचं. मग अशा ठिकाणी तुम्ही पटियाला पॅक, जे काही आपण अळीनाशक वगैरे फवारतो त्यात पटियाला पॅक घ्यावं, जिथं पिवळे झाडं येलो मोझॅक दिसतो तिथे, आणि जिथं येलो मोझॅक नाही तिथं पांढरी माशी कंट्रोल करायला सरेंडर, पांडा सुपर, आमेट यापैकी घेऊ शकता. अमावस्येनंतर 4 दिवसात पाते लागलेल्या कापसावर तसेच सोयाबीनवर सरेंडर 30 मिलीचा फवारा इतर औषधासोबत घ्यावा. अमावस्या आहे होती काल 4 तारखेला अमावस्या होती रविवारी. 5, 6, 7 किंवा 8 तारखेला जास्तीत जास्त अंड्यातून आळ्या बाहेर पडतात. मग जर तुम्ही अंडीनाशकाचा फवारा दिला सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवारपर्यंत तर या टाकलेल्या पतंगांना टाकलेल्या अंड्याचाच नासाडा होऊ शकतो. म्हणजे अळीचं प्रमाण कापसामध्ये ज्या ठिकाणी पाते लागले, वाढ चांगली आहेत किंवा फुलं लागले आहेत अशा ठिकाणी गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव जाणवणार आहे आपल्याला. त्याच्या आधी जर वाढच कमी असेल, बरेच ठिकाणी पावसामुळे वाढ कमी झाली, तिथं पाते लागले नाही तिथं सरेंडर घ्यायची गरज नाही. पण जिथं पाते लागले आहेत आणि वाढ योग्य आहे अशा ठिकाणी सरेंडर इतर औषधांसोबत जसं तुमचं रिहांश आहे, झेप आहे, सल्फर आहे याच्यासोबत घ्या.
सोयाबीनमध्ये सुद्धा जर या 4 दिवसात तुमचा फवारा झाला, म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार 5, 6, 7, 8 तारखेमध्ये जर झाला तर अळीनाशकासोबत सरेंडर तुम्ही घेतलं तर त्याचासुद्धा तुम्हाला फायदा होईल. अंडे नाश होतील, पांढऱ्या माशीचंही नियंत्रण होईल, उडणारी माशीसुद्धा तिथं कंट्रोल होईल. फक्त येलो मोझॅक असलेल्या ठिकाणी मग सरेंडरच्या ऐवजी पटियाला पॅक तुम्ही तिथं घेतलेलं जास्त फायद्याचं राहील. तर या पद्धतीनं आपण नियोजन करा. आता कृषी सल्ल्यामध्ये सोयाबीनमध्ये हे मी तुम्हाला सांगितलं, पिवळे झाड जे असतं येलो मोझॅकचं असं असतं, हे लगेच उपटून टाकायचं. आणि असे झाडं असलेल्या शेतामध्ये फवारणीमध्ये पटियाला पॅक किंवा ओडाची एक्स्ट्रा, म्हणजे पांढऱ्या माशीचे अंडे, पिल्लं आणि उडणारी माशी ह्या तिन्ही प्रकारच्या माशा कंट्रोल करण्यासाठी पटियाला पॅक किंवा ओडाची एक्स्ट्रा हे तुम्ही अशा शेतामध्ये वापरू शकता. सुरुवात असेल तर. एकदा क्षेत्र वाढलं तर ते कशानंही कंट्रोल होत नाही. त्यामुळे झाडं उपटत राहणे, जालन्यामध्ये बऱ्याच ठिकाणी प्रादुर्भाव आहे, शेतकऱ्यांनी लक्षात घ्या. अशा ठिकाणचे पटापट पुसद, उमरखेड भागामध्ये बऱ्याच ठिकाणी आहे यवतमाळमध्ये, तर झाडं उपटून टाकणे आणि एक दिवस झाडं उपटले की होईल का नाही, परत दुसऱ्या दिवशी, कारण याच्यावर बसलेली माशी या चांगल्या झाडावर बसली तर हे झाड तिसऱ्या चौथ्या दिवशी परत पिवळं होतं, त्यामुळे ते उपटून टाकणं महत्त्वाचं आहे. पटियाला पॅक अंडे, पिल्लं आणि उडणारी सगळ्याच माशीला कंट्रोल करायला, किंवा नाही मिळालं पटियाला पॅक तर ओढाची एक्स्ट्रा हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता फवारणी हे फार महत्त्वाचं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांच्या फवारण्या या आठवड्यात होतील. कोणी काय घ्यायचं फवारणीमध्ये, कोणासाठी काय महत्त्वाचं आहे ते व्यवस्थित समजून घ्या. सगळ्यात पहिले आळीनाशक, कारण सोयाबीनवर मोठ्या प्रमाणात आळी सध्या दिसते. जर याच्या आधी तुम्ही रावडी घेतलं नसेल तर रावडी घ्या, कारण हे खोड आळी आणि सगळ्या प्रकारच्या आळ्याचं दीर्घकाळ नियंत्रण करते. समजा याच्या आधी तुम्ही रावडी घेतलेलं असेल, रावडी किंवा ॲम्प्लिगो घेतलेलं असेल, मग तुम्ही मस्केट घेऊ शकता. मस्केटमध्ये इमामॅक्टिन 1.9% आणि इतर सोबत अजून काही बायोलॉजिकल घटक आहे. सगळ्या प्रकारच्या आळ्या दीर्घकाळासाठी नियंत्रण यानं मस्केट 30 मिलियन होऊ शकतं. आणि अजूनही चांगलं, अजून त्याच्यापेक्षा तुम्हाला प्रभावी घ्यायचं आहे किंवा एकच फवारा होतोय, आता काही फवारा व्हायची शक्यता नाही आहे असं वाटत असेल तर मग व्हिटारा प्लस, व्हिटारा प्लसमध्ये नोव्हेरॉन प्लस इमामॅक्टिन आहे. सगळ्या प्रकारच्या आळ्या, त्यात लष्करी आळीसुद्धा आली आणि दीर्घकाळ नियंत्रणासाठी मग व्हिटारा प्लस किंवा मग इमान, असं तुम्ही यापैकी कोणतं तरी एक जर शेवटचा फवारा असेल किंवा होईल का नाही माहीत नाही तर मग व्हिटारा प्लस किंवा मस्केटच घ्या.
जर याच्यानंतर फवारा होईल का नाही याची गॅरंटी नसेल तर विटारा प्लस किंवा मस्केट, आणि जर रावडी घेतला नसेल तर रावडी, असापैकी हे एक अळीनाशक घ्या. याच्यासोबत आता पांढऱ्या माशीसाठी काय घ्यायचं? आता 4 तारखेची अमावस्या होती, 5, 6, 7 किंवा 8ला फवारा झाला तर सरेंडर 30 मिली घ्या 8 ऑगस्टपर्यंत, म्हणजे याच्यात पांढरी माशी नियंत्रित होईल आणि तुमचं अंडीसुद्धा नियंत्रित होतील. जर 8 तारखेनंतर झाला तर मग पांडा सुपर घ्या, याचे दोन्ही तिन्ही क्रिया चांगल्या आहेत. पांडा सुपरमुळं पांढरी माशी उडणारी नियंत्रित होईल, सरेंडरनं सुद्धा उडणारी होईल, अंडे पिल्ले होत नाही. सरेंडर किंवा पांडा सुपरनं उडणारी माशी. पांडा सुपरचं धुरीजन्य क्रिया आहे, गॅस पॉयझन आहे, त्यामुळं लपलेली अळी वगैरे सगळी कंट्रोल होईल, दीर्घकाळासाठी नियंत्रण होईल. पण समजा तुमच्या शेतामध्ये येलो मोझॅकचे काही झाडं असतील तर उडणारी माशी कंट्रोल करून तिथं जमणार नाही, कारण नंतर पिल्लाची लगेच 8 दिवसात, 15 दिवसात, 10 दिवसात उडणारी माशी होते, ते चक्र चालू राहतं. त्यामुळं अशा वेळेस उडणारी माशी, पिल्लं आणि अंडे सगळ्याच प्रकारची तिन्ही पिढ्या कंट्रोल करण्यासाठी येलो मोझॅक असलेल्या शेतकऱ्यांनी पटियाला पॅक किंवा ओढाची एक्स्ट्रा 30 मिली घ्यावं. बघा, एक अळीनाशक, एक पांढऱ्या माशीसाठी कोणी काय घ्यायचं? 8 ऑगस्टपर्यंत सरेंडर, 8 नंतर झालं तर पांडा सुपर, पण कधीही झालं आणि जर येलो मोझॅक असेल तर पटियाला पॅक. आता याच्यासोबत बुरशीनाशक, जर वहाड जास्त असेल तर प्रोपिको 20च्या ऐवजी 20 किंवा 25 मिली घ्या. जर संतुलित वाढ असेल तर सुखई 30 मिली घेऊ शकता. आणि जर समजा याच्यानंतर फवारा होईल का नाही याची गॅरंटी नसेल तर मात्र मग व्हीसल्फ 40 ग्रॅम. जसं मी इथे सांगितलं विटारा प्लस किंवा नंतर फवारा होईल का नाही गॅरंटी नाही, विटारा प्लस, मग बुरशीनाशकामध्ये व्हिसल्फ 40 ग्रॅम. नंतर होत असेल तर तुम्ही सुखई घेऊ शकता किंवा जास्त वाढ असेल तर प्रोपिको घेऊ शकता. संजीवक आहे, आता संजीवकामध्ये कमी वाढ असेल, असे खूप कमी प्लॉट आहेत की जिथं कमी वाढ आहे, तर कमी वाढ असेल तर टॉपअप 40 मिली घ्यायचं. योग्य वाढ असेल आणि याच्या आधी झेप घेतलं नसेल तर झेप 15 मिली, वाढ जास्त असेल तर 20 मिली घेऊ शकता झेपला. आणि झेप जर याच्या आधीच्या फवाऱ्यात झाला असेल तर मग रायबा 5 मिली तुम्ही इथे घेऊ शकता. संजीवकामध्ये 3 पैकी कोणतं घ्यायचं परिस्थितीनुसार तुम्ही ठरवायचं. आणि याच्यासोबत बोरॉन, बूस्ट बोर, बूस्टरचं घेतलं तर बूस्ट बोर नावानं आहे किंवा दुसऱ्या कंपन्यांचं सुद्धा बोरॉन 20% असतं. तर हे बोरॉन 20 ग्रॅम, आत्तापर्यंत आपण बोरॉनची शिफारस केली नव्हती, पण आम्ही ज्या ट्रायल घेतल्या त्या ट्रायलमध्ये असं जाणवलं की बऱ्याच ठिकाणी बोरॉनची कमतरता आहे आणि बोरॉनची कमतरता जर असेल तर परागीकरण चांगलं होऊन शेंगा कमी म्हणजे परागीकरण चांगलं होत नाही, शेंगा कमी लागतात. त्यामुळं हे काही जास्त महाग नाही, स्वस्त आहे. बोरॉन 20 ग्रॅमच घ्यायचं आहे, कम्फर्टेबल पण आहे. तर बोरॉन 20 ग्रॅम बूस्टरचं घेतलं तर बूस्ट बोर नावानं मिळेल, 20 ग्रॅम बोरॉन. अशा पद्धतीनं तुम्हाला याच्यामध्ये फक्त बोरॉन कॉमन आहे. फुलं लागल्यापासून पुढे तुम्ही एका फवाऱ्यात ते घेऊ शकता आणि 90-95% सोयाबीनला फुलं लागलेले आहे, त्यामुळं बोरॉन कॉमन आहे. अळीनाशक कोणतं घ्यायचं परिस्थितीनुसार ठरवा. पांढऱ्या माशीसाठी काय घ्यायचं ते सुद्धा परिस्थितीनुसार ठरवा. बुरशीनाशक, संजीवक हे सगळ्या गोष्टी कोणत्या परिस्थितीत काय घ्यायचं हे मी तुम्हाला बरेच पर्याय दिले आणि परिस्थिती सांगितली आहे. या पद्धतीनं फवारा घ्या. फुलं लागल्यानंतर शक्यतोवर सोयाबीनमध्ये आंतरमशागत करू नका. वर्धा, नागपूर, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जे सोयाबीन एकदम अचानक मागच्या वर्षी पिवळं पडलं होतं, करपलं होतं, त्याचं कारण येलो मोझॅक नाही, त्याचं कारण आहे चारकोल रॉट रोग. आणि त्यासाठी ट्रायकोबूस्ट DX 500 gram हे आताच जमिनीत ओलावा असताना रेतीत, मातीत, सुपर फॉस्फेटमध्ये किंवा शेणखतामध्ये मिक्स करा आणि अर्धा किलो ट्रायकोबूस्ट DX एका एकरात फेकून द्या. वर्धा, नागपूर, चंद्रपूर जिल्ह्यातल्या प्रत्येक शेतकऱ्यासाठी ही फार महत्त्वाची सूचना आहे, कारण हा चारकोल रॉट जो आहे याचं बीज 3-3 वर्षापर्यंत जमिनीत राहतं आणि पोषक वातावरण जर मिळालं तर लगेच ते सगळ्या सोयाबीनमध्ये पसरतं. त्यामुळे ट्रायकोबूस्ट DX जे आहे हा ट्रायकोडर्मा हा एकमेव त्याला पर्याय उपाय आहे. कापसामध्ये बघा, बऱ्याच ठिकाणी सततच्या पावसामुळं कापसाची वाढ खुंटली आहे. जर ड्रेंचिंग करू शकत असले तर मुळांचा विकास होण्यासाठी रायझर 150 मिली, सगळे अन्नद्रव्य मिळावे म्हणून NPK boost DX 50 gram आणि 19-19 150 ते 300 ग्रॅम आपण प्रतिपंप याचं ड्रेंचिंग करू शकतो कमी वाढ असलेल्या कापसाला. तसं जर पाहिलं तर वापसा होईपर्यंत त्याचं फार सुधारण्याचे चान्सेस जास्त नाही आहे, पण हे ड्रेंचिंग जर केलं तर निश्चित तुम्हाला इतर कापसाच्या तुलनेत याची वाढ चांगली दिसेल. लवकर वापसा व्हावी असं शेत जर असेल ओलाचिम तर आपलं सुपर फॉस्फेट घ्यायची एक बॅग, त्यात 1 किलो सल्फर WDG टाकायचं आणि एका एकरात फेकून द्यायचं. आता कापसाला काय फवारा द्यायचा? कापसावर मावा खूप मोठा होता, आता मावा कमी झाला, काही ठिकाणी तुडतुडा वाढला, काही ठिकाणी मावाच जास्त आहे. तर त्यासाठी कमी वाढ आहे, पाते लागले नाही असा कापूस असेल तर रिहांश 20 मिली घ्या, याच्यासोबत आसिफेट 30 ग्रॅम. आसिफेट म्हणजे रॅलीज टाटाचं घेतलं तर असा टॅप नावानं आहे, अजून लान्सर नावानं आहे किंवा वेगवेगळ्या नावानं आहे. तर ते आसिफेट हे तुडतुड्यासाठी चांगलं काम करतं, माव्यासाठी रिहांश चांगलं काम करतं, दोन्ही मिळून याची शक्ती मावा तुडतुड्याला चांगलं काम करते. याच्यासोबत टॉपअप किंवा रिफ्रेश 40 मिली आणि ढगाळ वातावरण, समजा तुमच्याकडे ऊन पडलं नसेल अजूनही तर मग विपुल किंवा मिराक्लॉन 30 मिली घ्या. ऊन जर पडलं असेल तर टॉपअप किंवा रिफ्रेश या कमी वाढ असलेल्या कापसाला घ्या. इथं सरेंडर वापरायची सध्या गरज नाही, पातं लागलं नसेल तर वापरू नका. मात्र पातं लागलं असेल आणि वाढ व्यवस्थित असेल तर या 4 दिवसात फवारताना तुम्हाला सरेंडर 30 मिली घ्यायचं. हे अंड्याचा नाश करते, बारीक आळीला मारते, रस शोषण करणाऱ्या किडीला सुद्धा कंट्रोल करण्यासाठी चांगला फायदा होतो. याच्यासोबत रिहांश 20 मिली घ्या, म्हणजे रस शोषण करणारी कीड अजून जी काही राहते ती कंट्रोल होईल. याच्यासोबत योग्य वाढ असेल तर झेप 10 मिली घ्या आणि कमी वाढ असेल तर टॉपअप 40 मिली घेऊ शकता. याच्यापैकी काय घ्यायचं, तुमची वाढ कशी आहे त्याच्यावरून तुम्ही ठरवा. सल्फर WDG 30 gram, आपण 20 ग्रॅम सांगतो, 30 ग्रॅमसुद्धा चालतं. थोडंसं थंड वातावरण आहे, अजून काही तपलं नाही जास्त, त्यामुळं 30 ग्रॅम सल्फर तुम्ही घेऊ शकता. सल्फर दुय्यम अन्नद्रव्य, बुरशीनाशक, थ्रिप्स आणि रस शोषण करणाऱ्या किडीला परावृत्त करणारं असं मल्टी बरंच कामं करते आणि तुमचं हिरवेपणासुद्धा आणायला ते काम करेल. तर अमावस्या, काल अमावस्या झाली 4 तारखेला, 5, 6 किंवा 7, 8 तारखेपर्यंत फवारा झाला तर या पद्धतीनं तुम्ही फवारा कापसावर अवश्य घ्या, चांगली वाढ असलेल्या कापसाला. मात्र पाते सुरू नाही झाले तर मग हा फवारा तुम्ही घेऊ शकता. लाईट ट्रॅपचा वापर करा, जिथं पाते लागले तिथं लाईट ट्रॅपचा वापर करा, याच्याबद्दल बरीच माहिती आपण सांगितलेली आहे. जिथं फुलं लागले तिथं अशा बघा, असे जर फुलं असतील याला डोमकळी म्हणतात, त्याच्यात आळी असते, ते तोडायचे आणि नष्ट करायचे. अशा पद्धतीनं 7-8 दिवस कंटिन्यू पहिली पिढी नष्ट झाली तर खूप चांगला तुम्हाला फायदा होईल. खताचे डोस दिले नसल्यास आणि उशीर झाला तर 2 डोस एकत्र करून मोठा डोस द्या आणि जर रायझर याच्या आधी वापरला नसेल तर 5 ते 10 किलो रायझर वापरा. तणनाशकामध्ये बरेच शेतकरी स्वीप पॉवर किंवा ग्लायफोसेट किंवा पॅराकॉट डायक्लोराईड वापरतायत. हे अनिवडक तणनाशक आहे. याचा वापर जर करायचा, तण मोठं झालं असेल तर मग काही इलाजच नाही, याचा वापर करावा लागेल. पण हे वापरताना हूड लावून हवा नसताना शांत वातावरणात मालकाने स्वतः मागे उभं राहून फवारून घ्यावं. आणि जर निवडक तणनाशक वापरायचं असेल तर निंदन झालं आहे तरी तुम्ही त्याचा वापर केला तर पुढं महिनाभर तण येणार नाही, किंवा बारीक तण आहे तर बारीक तणाला आणि पुढच्या महिनाभर येणाऱ्या तणाला कंट्रोल करण्यासाठी आपण हेक 30 मिली रुंद आणि लांब रुंद पानाच्या गोल पानाच्या तणासाठी प्रतिपंप हेक 30 मिली आणि गवतवर्गीय हराळ वगैरे जास्त असेल तर याच्यात टर्गा सुपर 40 मिली तुम्ही टाकू शकता. हे निवडक तणनाशक आहे, याचा कापसाला झटका लागत नाही. ग्लायफोसेट किंवा स्वीप पॉवर किंवा पॅराकॉट वगैरे ते अनिवडक तणनाशक आहे, त्याचा कापसावर पडला तर झटका त्याला लागू शकतो. त्यामुळं निवडक तणनाशक वापरायचे असेल तर हे वापरू शकता. तुरीमध्ये आपल्याला जर पाहिलं तर जास्त पावसामुळं काही ठिकाणी मर होते, काही ठिकाणी पिवळी झाली आहे, वापसा झाली की ते तुरी सुधारतील. मात्र जो भविष्यात येणारा फुलं लागल्यानंतर जे उभळणं उधळणं असते तो जो मर रोग आहे त्याला टाळायचा असेल तर आताच जमिनीत ओलावा आहे, आताच तुम्ही ट्रायकोबुस्ट एक्स अर्धा किलोचं ड्रेंचिंग करा.
त्याच्यामुळं जे फुलं लागल्यानंतर मर येते, फ्युजेरियम विल्ट किंवा फांदी मर जे असते, फांदीला डाग पडून फांदी मरते, ते आपल्याला टाळता येऊ शकतं. तर अर्धा किलो ट्रायकोबूस्ट DX ते टाकू शकता. बजेट असेल, तूर पिवळी असेल, वाढ कमी असेल तर NPK boost अर्धा किलो आणि रायझर 1.5 लिटर त्या ट्रायकोबूस्टसोबतच तुम्ही वापरू शकता. व्हाईट गोल्ड पद्धतीनं जर लागवड केलेली असेल तुरीची, तुरीच्या आणि सोयाबीनमध्ये अंतर असेल तर 25 दिवसाला पहिली, 50 दिवसाला दुसरी शेंडे खुडणी करा. पावसाचा अंदाज असेल तर त्याच्यावर एखादं साधं कोणतंही बुरशीनाशक आपलं साप किंवा व्हेम सुपर वगैरे त्याचा फवारा देऊ शकता. तर मंडळी, या पद्धतीनं थोडक्यात पण महत्त्वाचं आपला कृषी सल्ला हा महत्त्वाचा कृषी सल्ला आहे. जर सविस्तर पाहायचं असेल तर मग दर सोमवारी संध्याकाळी 7 वाजता मी लाईव्ह येत असतो. धन्यवाद.